हरिनामाच्या जयघोषाने दुमदुमले मुक्ताईनगर. संत मुक्ताबाई पालखीचे आज पंढरपूरकडे प्रस्थान. आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याचं आज पंढरीच्या दिशेने प्रस्थान होत आहे. पालखीचं यंदाचं वर्ष 315वं आहे. या अनुषंगाने आज मुक्ताबाईच्या पालखीला खजुरांची सुंदर आरास करण्यात आली आहे. मंदिरासह सोहळ्यातील प्रमुख रथाला विविध रंगीबेरंगी फुलांनी सजावट करण्यात आली आहे. या पालखी सोहळ्याचे सुमारे 300हून अधिक दिंड्या सहभागी होणार आहे. आदिशक्तीच्या पालखीचा रथ ओढण्याचा मान हा मध्य प्रदेशातील राजेश पाटील यांच्या बैल जोडीला मिळाला असून दररोज 30 ते 35 किलोमीटर अंतर प्रवास होणार आहे, अशी माहिती मुक्ताई संस्थेचे रवींद्र महाराज हरणे यांनी दिली आहे.
आता ही पालखी आम्ही जवळजवळ 28 दिवसाचा प्रवास आम्ही पूर्ण करून पंढरपूरला पोहोचणार आहोत.
Awaaj Maharashtra News करता विनोद गोरदे, भुसावळ.
संध्याकाळचा पहिला मुक्काम ज्ञानोबाराय जेव्हा प्रस्थान करून निघतात तेव्हा आजोळ घरी राहतात. तुकोबाराय जेव्हा प्रस्थान करून निघतात तेव्हा मुजुमदाराच्या त्या याच्यामध्ये वाड्यामध्ये राहतात, इनामदाराच्या वाड्यामध्ये. आणि आईसाहेब जेव्हा इथून पहिलं प्रस्थान करतात तर पहिला मुक्काम आमचा नवीन मंदिरावर असतो. आणि म्हणून हा सगळा परंपरेचा भाग असल्यामुळं आज नवीन मंदिरावर थोरल्या पादुकांच्या जवळ आईसाहेबांचा विसावा आजच्या पहिल्या मुक्कामाचा होणार आहे. काल आज आम्ही प्रस्थान सोहळ्यामध्ये यावर्षी विशेष ज्या आईसाहेबांच्या 9 किलोच्या चांदीच्या पादुका आम्ही पालखीमध्ये नेणार आहोत, त्या भव्य आणि दिव्य अशा सुंदर पादुका आईसाहेबांचं स्वरूप म्हणून त्याचं सकाळी विधिवत आदरणीय भैयासाहेब पंजाबराव दादांच्या तर्फे आणि उदय गोंडे यांच्या हस्ते त्याचं पूजन झालं. जवळजवळ 11 ब्रह्मरुद्राने त्याचा अभिषेक केला, पंचामृताने अभिषेक होऊन आरती झाली आणि आरती होऊन आम्ही जवळजवळ 10 वाजता सगळ्या लोकांना आज निर्जला एकादशी असल्यामुळं एकादशीचा फराळ त्याची व्यवस्था झाली आणि आता 11 वाजता भजनाला सुरुवात झाली. 11 वाजता प्रस्थानचं भजन, 12 वाजेपर्यंत भजन होईल. 1 वाजता प्रांगणामध्ये पालखी उचलल्यानंतर भला मोठा आनंद होईल. या जिल्ह्याचे माननीय उदयजी महाजन हे या पालखीच्या सगळ्या प्रस्थानाला येणार आहेत, पालकमंत्री येणार आहे आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, या जिल्ह्याचे पोलीस महानिरीक्षक आणि स्थानिक तहसीलदार, महसूलचे सगळे मंडळी आणि सर्व शासकीय, प्रशासकीय, धार्मिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महापालखी सोहळा होणार आहे. अलीकडे त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यमंत्री केंद्रातील असलेल्या आपल्या विभागाचं वैभव आदरणीय रक्षाताईंनी सुद्धा परवा आम्हाला इथून भेट दिली आणि प्रस्थान सोहळ्याला मला हजर राहता येत नाही त्याची खंत व्यक्त केली, पण आम्ही तुमच्यासोबत आहोत अशा शुभेच्छा आणि सदिच्छा देऊन त्यांच्यासुद्धा आपल्या पाठीमागे या सोहळ्याला शुभेच्छा आहेत आणि सर्वांच्या सहकार्याने हा सोहळा चांगल्या प्रकारे प्रस्थान करून पंढरपूरला पोहोचणार आहे.